नमस्कार, आज आपण बघणार आहे सगळ्यांना आवडणारा खमण ढोकळा आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि मेजरमेंटसुद्धा मी अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी या ठिकाणी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, स्वच्छ असं चाळून. मेजरमेंट कपने म्हणाल तर एक कप बेसन आहे हे. त्यानंतर या ठिकाणी एका भांड्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक चमचा लिंबू सत्व टाकून घेतलेला आहे पाण्यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे दोन चमचे. आपल्या घरातील रेग्युलर पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी सगळं साहित्य घेत आहे. दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला पाण्यामध्ये छान एकजीव करायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनने आपल्याला हे फिरवायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त असं पाण्यामध्ये विरघळलेलं आहे सगळं साहित्य. त्यानंतर आता मी यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहे. बेसन पीठसुद्धा आपल्याला छान पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, बेसन पीठ एकसारखं छान फेटल्यानंतर आता आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आणखी अर्धी वाटी असं पाणी टाकून घेतलेलं आहे. परत आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे चार ते पाच मिनिट एका डायरेक्शनने. त्यानंतर यामध्ये आता सगळ्यात शेवटी मी पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. खूप मस्त छान परफेक्ट असा ढोकळा बनतो. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर आता हळदसुद्धा छान मिक्स झालेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक डबा घेतलेला आहे, गोल डबा घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डबासुद्धा घेऊ शकता. आता डब्याला आपल्याला छान तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी इडलीचा कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये खाली पाणी टाकून असं स्टँड ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा सोडा टाकून घेणार आहे. हे बघा, सोडा छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे बेसन पिठामध्ये. सोडा टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ असं डबल झालेलं आहे फुलून. त्यानंतर आता आपल्याला हे डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मस्त छान बबल्ससुद्धा आलेले आहे पिठावरती. आता डब्यामध्ये मी हे पीठ टाकून घेणार आहे. हे बघा, मस्त छान असे बबल्स आलेले आहेत. सगळं पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपण इडलीच्या कुकरमध्ये ढोकळा वाफवण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, पाण्याला सुद्धा छान मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पंधरा मिनिट हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता झाकण लावून मी पंधरा मिनिट छान ढोकळा वाफवून घेणार आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण आपला ढोकळा एकदा चेक करून बघूया. त्यासाठी आपल्याला असा चाकू त्यामध्ये खोचून बघायचा आहे. चाकू असा क्लीन आला म्हणजे आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आता ढोकळा मी काढून साईडला ठेवते. त्यानंतर आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी या ठिकाणी मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, एक मिरची घेतलेली आहे अशी उभी कट करून आणि एक चमचा मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन चमचे अशी साखर टाकून घ्यायची आहे. साखर आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, असं शुगर सिरप मी तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी टाकून घ्यायचं म्हणजे जोपर्यंत आपली फोडणी तयार होते तोपर्यंत ढोकळा छान पाणी सोक करून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त छान असा आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता पाच मिनिट झालेले आहेत, ढोकळ्याने पूर्ण पाणी सोक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. मी चौकोनी पीसेसमध्ये ढोकळा कट करून घेणार आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कट करा. हे बघा, खूप छान मस्त असा ढोकळा झालेला आहे, अगदी स्पॉन्जी असा छान मस्त मी असे चौकोनी पीसेस कट करून घेतलेले आहे ढोकळ्याचे. त्यानंतर आता आपल्याला ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घ्यायची आहे. फोडणीसाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर ही मिरचीसुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. आता ही खमंग अशी फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे. फोडणीसुद्धा खूप मस्त छान अशी खमंग झालेली आहे. खूप छान असा सुगंध येत आहे कढीपत्ता आणि मिरचीचा. त्यानंतर आता फोडणी टाकल्यानंतर आता मी तुम्हाला काढून दाखवते. ढोकळा खूप छान झालेला आहे, अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी. तुम्ही बघू शकता जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे आणि खूप छान असा सॉफ्ट झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की एकदा ढोकळा ट्राय करून बघा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि मेजरमेंटसुद्धा मी अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तर बनवून तयार आहे आपला खमण ढोकळा. तर तुम्हाला आजचा आपला खमण ढोकळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.